Hello friends, good morning. कसे आहात सर्व? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवभाजी कशी बनवायची तर ते बघणार आहोत. तर आज मी शेवभाजी केलेली आहे. तर आजच्या जेवणामध्ये मी बनवलेली आहे शेवभाजी. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर सुरुवातीला भाजी बनवायच्या आधी सुरुवातीला मी कणिक मळून घेतली, कारण की कणिक आधी मळून घेतल्यानंतर मग पोळ्या छान येतात. नंतर कणिक मळून घेतल्यानंतर भाजीसाठी मी 4 कांदे घेतले. कांदे छोटे छोटे होते, छोट्या आकाराचे होते, त्यामुळे मी 4 घेतलेले आहे. नंतर 2 कांद्यामध्येच पुरे होतं, जर मोठे असले तर कांदे. कांदा आणि खोबरं आधी छान कट करून घेते आणि नंतर मग भाजून आणि कांदा कट झाल्यानंतर मग नंतर भाजून घेते. खूपदा असं होतं की कांदे चिरताना डोळ्यात पाणी येतं, कारण की कोणते खूप कांदे असे असतात की ते खूप तिखट असतात, चवीला खायला छान लागतात खायला, पण जेव्हा आपण ते कट करतो तेव्हा आपल्या डोळ्यात पाणी येतं. तर आता कांदा कापून झालेला आहे. आता आपण खोबरं पण कट करून घेऊया. तर चाकूनी थोडं हार्ड जात आहे मला कापायला. तर आता आपलं खोबरं पण कट करून झालेलं आहे. तर आता गॅसवरती आपण छान भाजून घेऊया कांदा आणि खोबरं. तर तवा थोडा ओला आहे, कारण की मी वेळेवरच घासून घेतलेला आहे तवा. तर ओला तवा गरम व्हायला थोडा वेळच लागतो. तर तवा आपला गरम झालेला आहे. आता आपण कांदा छान भाजून घेऊया.
तेल टाकून घेते एकदा आणि छान परतून घेते कांदा. आजच्या जेवणामध्ये शेवभाजीचा बेत वेळेवर काय बनवायची भाजी तर सुचत नव्हतं, तर घरी शेव होते ऑलरेडी आणलेले, तर म्हटलं आज आपण शेवभाजीच करूयात. तर कांदा आपला आता भाजून झालेला आहे, तर आता कांदा काढून घेते. तर आता कांदा काढून घेऊयात. नंतर कांदा काढून घेतल्यानंतर आपल्याला खोबरं पण त्यावरती भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं आता टाकून घेते तव्यावरती आणि आता खोबरं पण भाजून घेते. खोबरं वगैरे भाजून झालेलं आहे. तर आता आपण जे गरम मसाले घेतलेले आहे मी बघू शकता तुम्ही, तर आता ते एकदा गरम तव्यावरती टाकून छान भाजून घेऊयात. त्यावरती थोडं तेल टाकून घेऊया. भाजताना कधीही जास्त तेल नको टाकायला, थोडं थोडंच तेल टाकायचं. तर आपले गरम मसाले पण आता होत आलेले आहे. तर आता मसाले झालेले आहे, तर एकदा मसाले आपण काढून घेऊ तव्यावरचे. लसूण पण घेतलेला आहे मी, त्यामध्ये अद्रक पण घ्यायचं आहे. तर आता त्याची पेस्ट करून घेतलेली आहे मी. तेल टाकून घेते एकदा कढईमध्ये आणि गॅसची फ्लेम थोडी थोडी हाय करायची आपल्याला, पूर्ण पण नाही, थोडी हाय करायची आहे, कारण की तेल पण. तर गॅसची फ्लेम थोडी हाय केलेली आहे आणि तेल टाकून घेतलेलं आहे मी. तर मसाला बारीक वाटून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही.
सकाळची वेळ खूप घाईची असते आणि पटकन वेळ होतो सकाळी, कळतच नाही काम करता करता. तर तेल आपलं आता गरम झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी टाकल्यानंतर मग जिरं पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. मोहरी आणि जिरं झाल्यानंतर जो मसाला होता तो पण मी टाकून घेतलेला आहे त्यामध्ये. छान मिक्स करून घेऊयात मसाला टाकल्यानंतर. त्याची फ्लेम थोडी मीडियम करून घेतली, कारण की एखाद्या वेळेस काय होतं की फ्लेम जर हाय असली तर एकदम मसाला जळून येतो. तर थोडी गरम तेल होऊ दिलं आणि नंतर त्याची फ्लेम मीडियम केली. आता छान मसाल्याला आपल्याला होऊन द्यायचा आहे. मसाला मी टाकून घेतलेला आहे पूर्ण. साईडला मी गरम पाणी पण ठेवलेलं आहे भाजीमध्ये टाकायसाठी, कारण थंड पाणी मी टाकत नाही, गरम पाणीच टाकते. मसाला खालून लागू नये म्हणून मी नेहमी नेहमी मसाला चमच्याने छान करून घेते. परत एकदा परतून घेते. आणि आपण जी बाजारमधून शेव आणतो तर शेव पण थोडी टेस्टला थोडी तिखटच आणायची, जेव्हा जी आपण भाजीला यूज करतो ती, कारण थोडी तिखट शेव असली तरच ती भाजी खायला पण चांगली लागते. त्यामुळे मी शेव पण भाजीसाठी जेव्हा घेते तर ती तिखटच आणते बाजारातून. तर आता आपली पेस्ट होत आलेली आहे, तर तिखट टाकून घेते मी त्यामध्ये. 2 ते 3 चमचे मी तिखट टाकून घेते.
तिखट टाकून घेतल्यानंतर हळद पण टाकून घेते आणि हळद आणि तिखट सर्व मिक्स करून घेते. मसाले पण टाकून घ्यायचे आहेत आपल्याला त्यामध्ये. आणि नंतर जे थोडं पाणी होतं ते पाणी टाकून घेतलं आहे आणि परत एकदा मिक्स करून घेते. आणि थोडं मीडियम फ्लेमवरती त्या मसाल्याला शिजू देते. आणि त्यावरती आता एक आपण झाकण ठेवूया, तोपर्यंत ते मीडियम फ्लेमवरती छान शिजून येईल. तर बघू शकता तुम्ही किती छान टेक्स्चर आलेलं आहे. 5 ते 10 मिनटं मी शिजू दिलेला आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे टेक्स्चर आलेलं आहे भाजीला. तर आता जे गरम पाणी केलेलं होतं तर ते गरम पाणी आता टाकून घेते एकदा भाजीमध्ये आणि परत एकदा मिक्स करून घेते छान. मिक्स करून घेते. जास्त पातळ पण भाजी नको, कारण पातळ भाजी पण टेस्टला चांगली लागत नाही, तर त्यामुळे जास्त पाणी मी टाकलेलं नाही आहे, का एवढं पाणी सफिशियंट होतं आणि त्याची ग्रेव्ही पण जास्त पातळ होत नाही, तर त्यामुळे मी जास्त पाणी टाकलेलं नाही आहे. जेवढं आपल्या मसाल्याला पुरे होतं पाणी तेवढंच मी टाकलेलं आहे. आणि नेहमी नेहमी पाणी टाकताना असे स्पूनने मी चेक करून घेते की पाणी जास्त मीन्स केवढं पाहिजे. तर आता त्यामध्ये आपण मीठ पण टाकून घेऊया. या भाजीला शिजायला पण जास्त वेळ लागत नाही, साधारणतः 15 ते 20 मिनिटांमध्ये भाजी होऊन जाते, कारण एकदा मसाला तयार झाला की या भाजीला काहीच वेळ लागत नाही उकळी यायला. तर आता मीठ टाकून घेतलेलं आहे मी, साधारणतः 1 ते 2 चमचे मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेते. आता यामध्ये आता सांबार पण बारीक करून घेतलेला आहे मी, तर सांबार टाकून घेऊयात आणि नंतर मिक्स करून घेऊयात. तर भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. तर आता एकीकडे आपण राईस पण लावून देऊया.
एक वाटी राईस मी लावून देते. आता तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि नंतर मीठ आणि तेल टाकून आता भाताचा कुकर पण आपण लावून घेऊया. तेल टाकून घेतलंय. मिक्स करून घेते एकदा. आणि आता कुकर पण लावून दिलेला आहे. तर भाजीला पण आता आपली उकळी आलेली आहे, ऑलमोस्ट शिजत आलेली आहे भाजी. आणि कुकर पण लावून दिलेला आहे भाताचा आणि भाजी पण होत आलेली आहे. तर आता भाजीला उकळी आलेली आहे, तर आपण थोड्या शेव टाकून घेऊयात भाजीमध्ये. तर भाजीमध्ये पण थोड्या शेव टाकून घ्यायच्या आणि जर आपल्याला जेवताना जर शेव लागल्या तर आपण तेव्हा पण टाकू शकतो. तर भाजीमध्ये मी अर्धी वाटी तिखट शेव टाकून घेतलेला आहे. भाजीसाठी मी याच शेव यूज करते तिखट, कारण ती छान लागतात चवीला. नंतर आता भाजी आपली झालेली आहे, तर आताच पोळ्या पण आपण करून घेऊया साईडला.
तर आता स्वयंपाक आपला होत आलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.